काय? India is the mother of history, grandmother of एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्याच्या पावित्र्यतेचे श्रेय मिळाले. आपल्या पिढीच्या कोणत्याही दृष्टीने एकोणीसशे सत्तेचाळीस हे साल म्हणजे ऐतिहासिक साल होय. याची पवित्र आठवणी आपण कायम ठेवल्याच पाहिजेत आणि कर्तव्य बुद्धीने दरवर्षी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा केला पाहिजे. माणूस असो वा देश, स्वातंत्र्यासारखे दुसरे सुख नाही हे जाणूनच भारतीय स्वातंत्र्यासाठी अनेकांनी आपले प्राण पणाला लावून प्रयत्न केले. या प्रयत्नाचे प्रत्येकाचे मार्ग वेगवेगळे असले तरी त्या मार्गाचे ध्येय एकच होते, ते म्हणजे भारताचे स्वातंत्र्य. इंग्रजांनी दीडशे वर्षे भारतात राज्य केले. त्यांनी भारतात शिक्षणाचा प्रचार करण्याचा देखावा निर्माण करून भारतीय तरुणांना पोटभरू कारकून बनवणे एवढीच त्या शिक्षणाची मर्यादा होती. तलाव कापडाचा आकर्षण निर्माण करून शेतकऱ्यांना बुडवले, तसेच सर्वांना गुलाम बनविले. कित्येक क्रांतिकारी फासावर गेले, अनेकांनी कित्येक वर्षे तुरुंगातच गेले. पण इंग्रजांनी भारतातील जनतेत मोहीम चालवली. आपल्या पिढीचा स्वतंत्र भारतात जन्म झाला आहे. आता हे स्वातंत्र्य टिकवण्याचे काम आपल्यालाच करायचे आहे आणि ते केलेच पाहिजे. आजच्या दिवशी आपण काही चांगले निश्चय करून देशहिताचे काम करायची शपथ घेतली पाहिजे. जनगण मन हे आपले राष्ट्रगीत ऐकल्यानंतर खरंच त्या क्रांतीवीरासाठी आपल्या भावनांना पाझर फुटते. त्यांना आम्हा सर्वांचे शत शत प्रणाम. जय हिंद, जय भारत.